जल परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं प्रवास क्रमांक दोन श्रीनिवास धनंजय बोरगावकर प्रवास क्रमांक दोन व दो मध्ये आदित्य अमित डोंबे प्रवास क्रमांक तीन अ मध्ये हर्षला अमित माने प्रभाग क्रमांक तीन व मध्ये संदीप अशोक शिंदे प्रभाग क्रमांक सहा जिथे आता ही गॉर्नर सभा सुरू आहे यामध्ये सहा अ मध्ये दिवाकरजी दिगंबर सरोवर सहा ब मध्ये मलिक मुजावर आठ अ मध्ये अर्चना सुधीर थेटे आठ ब मध्ये धनंजयजी मोहन मोरे पंधरा अ मध्ये माई सहकारी प्रेम अनिल धोत्रे पंधरा ब मध्ये आमच्या ताई चारुशिला शिरीष कुलकर्णी सोळा भाऊ मध्ये आमच्या ताई प्रियांका ताई विशाल राऊत सतरा आमचे सहकारी मित्र अमित चे आवगडे हे बारा उमेदवार विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवत आहे यासाठी उपस्थित असलेले सर्व उमेदवार सर्व पदाधिकारी सर्व तरुण सहकारी पंढरपूर नगरातील सर्व नागरिक मतदार राजा पत्रकार गेल्या अनेक दिवसापासून आपण बघितला असत या निवडणुकीची उत्तरका शिगेला पोहोचलेली असता एका बाजूला निवडणुकीमध्ये अनेक विषय घडत असताना आताच आम्ही आवडलेली बोलल्याप्रमाणे की निवडणूक योग्य दिशेनं योग्य विचारावर योग्य मार्गाने विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे आणि या लढाईमध्ये आपण विचारानं विचारा बरोबर लढाई केली पाहिजे विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढत असताना गेल्या अनेक वर्षापासून मी लहानाचा मोठा पंढरपुरात झालो पंढरपुरात शाळा शिकलो नदी गोवा मित्र दोस्त असल्यामुळं सगळ्या पंढरपूरचा लहान मोठे सगळ्यांशी जनसंपर्क आहे मित्रत्वाचं नातं जवळपर् लहानाचा मोठा या पंढरपूर झाला आणि मग ला ग्रामपंचायत सदस्यापासून दोन हजार बावीस ला विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आणि दोन हजार चोवीस ला पंढरपुरात असताना देखील माना मतदारसंघाने त्या ठिकाणी मला विधानसभेमध्ये पाठवलं मी जसा माला मतदारसंघाचा आमदार झालो की त्याप्रमाणे <laughs> निवडणुकीनंतर हो ज्या गोष्टी मी प्रचार सभेतून बोलत होतो त्या जेव्हा विधानसभेमध्ये बोलायला लागलो विधानसभेमध्ये बोलत असताना जे जे प्रश्न मी निवडणुकीमध्ये उपस्थित केले होते ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला आवाज म्हणून ज्या ज्या वेळी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये माडा तालुक्यातील प्रश्न घेत असताना पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर शहरातील प्रत्येक प्रश्नाला विधानसभेमध्ये वाचा फोडण्याचं काम एक या पंढरपूरचा नागरिक या तालुक्याचा नागरिक म्हणून मग अनेक विषयावरती हात घालण्याचा मला संधी मिळाली आपल्याला माहिती असेल पंढरपुरातील पंतप्रधान आवास योजनेवरती विधानसभेमध्ये आवाज उचलला या योजनेसाठी निधी उपलब्ध व्हावा आठशे ब्याण्णव लोकांना घर उपलब्ध व्हावी नमामी चंद्रबागा दूषित पाण्यावरती या राज्याच्या मंत्री पंकजाबाई मुंडेंनी देखील उठून उत्तर द्यावं लागलं की या सिस्टीम लावली आहे झाल्याला भ्रष्टाचार असेल प्रदूषण होत असलेल्या पाण्याच्या बाबतीत विषय मांडला असेल नमामी चंद्रभागेसाठी पस्तीस कोटी रुपयाचा निधी दिला असं मंत्र्यांनी त्या उत्तरात देखील सांगितलं प्रत्यक्षात मात्र पत्रकार बंधूंना माहिती आहे की ते पस्तीस कोटी गेले कुठं असे अनेक प्रश्न मग पंढरपूरच्या जिल्हा होण्याची मागणी असेल पंढरपूरला अपर जिल्हाधिकारी कार्यालय करे होण्याच्या बाबतीतली मागणी असेल पंढरपुरात होत असलेल्या वाहतूक कोंडीसाठी रोडची मागणी असेल पंढरपुरातील रस्त्यांच्या संदर्भात असेल पंढरपूरच्या यमाई तलाव सुशोभीकरण असेल आराखडा बनवत असताना प्रत्येक मिटिंगला त्या ठिकाणी उपस्थित राहू प्रत्येक विषयाला बारकावा बघण्याचं काम एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी म्हणून मी तुमच्या वतीनं त्या ठिकाणी काम करण्याची नेहमी शुद्ध पाहण्यामध्ये अनुभव करता यावेळी पंढरपूर मध्ये जे जे प्रश्न येतात ते प्रत्येक प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याची त्या ठिकाणी प्रामुख्यानं भूमिका गेल्या एक वर्षामध्ये पार पाडली सामाजिक भावनेतून असेल बंधुत्व भावनेतून असेल अनेक ठिकाणी अनेक सांस्कृतिक माध्यमात शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या इतिहास दाखवण्याची जबाबदारी देखील विद्यार्थ प्रतिष्ठानने आणि त्यांच्या सर्व सहकार्याने त्यावेळेस पार पाडले आपण बघितलं असेल विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तान आपल्या इथे शेजारे असलेलं क्रीडांगणाच्या मैदानावरती आदर शिंदे साहेबांचा भीम कार्यक्रम जो कधी नव्हे एवढा महागोज गेलं हा रविभाऊ त्या ठिकाणी सगळ्यांनी याही यायला पाहिला अनुभव घेतला आणि मग मत... कार्यक्रमाच्या माध्यमात अनेक जण माझ्यावर देखील टीका करतात की कार्यक्रम घेऊन विकास होतो का परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जोपर्यंत आमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमचा विकास होणार नाही आणि तो विचार घेऊन आम्ही राजा राजा बाबासाहेबांनी काय संघर्ष केलाय तो संघर्ष उभा मला संघर्ष करायची ऊर्जा मिळणार नाही आणि ती ऊर्जा मिळवण्यासाठी खऱ्या सांस्कृतिक चळवळीला प्रतिष्ठान आणि त्यांच्या सर्व सहकार्याने पुढाकार घेऊन अनेक माध्यमातलं अनेक विषयाला त्या ठिकाणी आपण काम करत असताना मग या पंढरपूर तालुक्यामध्ये पंढरपूर शहरामध्ये या शहराची अर्थकारणाची जी भूमिका राजवाडा राजवाडा म्हणून विठ्ठल सरकारी साखर कारखान्याला त्या ठिकाणी बघितलं जात ज्या काही पैशा उपमहाराजांनी ते रोप लावलं हा राजवाडा फुलवला आणि ज्या राजवाड्यामध्ये या तालुक्यातला शेतकरी आपल्या घामाचा कष्टाचा टिकवलेला ऊस ज्यावेळेस घालतो त्या ऊसाच्या दामातून या पंढरपूरची बाजारपेठ त्या ठिकाणी खुलती आणि त्या शेतकऱ्याच्या पैशावरती या पंढरपूरातल्या व्यापाऱ्याला व्यवसाय होतो परवा देव मला सहकार्याने सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखाना कर गेल्या तीन वर्षापूर्वी आमच्या दुकानाला दोन नाहीतर चार हजार रुपयाचा व्यवसाय व्हायचा आज आमचा तो पंचवीस ते तीस हजारापर्यंत पोहोचलाय कारण मेटल सरकारी साखर कारखान्याचं बिल आणि शेतकरी आज हिसा बिल घेऊन माझ्या इथं खरेदी करतोय आणि मग हा विठ्ठल सरकारी साखर कारखाना या तालुक्याचा आणि तो कारखान्याच्या माध्यमात या तालुक्यातला या शिवाराची अर्थ कामाची घरी बसवण्याची जबाबदारी सभासदांनी दिल्यानंतर सोप पद्धतीने त्या ठिकाणी काम करण्याची आम्ही भूमिका बजावली अनेक वेळा अनेक प्रकारे आज आपल्याला देखील आमच्या उमेदवारांनी मला सांगितलं काही जण आम्हाला म्हणतात की त्या ठिकाणी आपले उमेदवार देखील पडला असेल परंतु माझं तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी शरदचंद्र पवारसाहेबांच्या पक्षाचा पट्टा आहे दहा लोक सगळे म्हणून आठ निवडून आणलेल्या पवार साहेबांचा पट्टा आम्ही विधानसभेमध्ये दहा मावळे आहोत परंतु दहा मावळे असून आम्ही सोडत नाही विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका मांडली नाही आणि मग काय आपण हे बारा उमेदवार बारा उमेदवाराचा उद्या या नगरपालिकेतला विरोधी पक्ष देखील मजबूत असला पाहिजे ही भूमिका ही महाराजांनी घेतील आणि आपल्या सगळ्याच्या माध्यमातलं चिट्टी चिन्ह काय आहे वेळेस आपण रस्त्यावर गाडी चालवतो आणि आपल्याकडनं चूक झाली की पोलीस शिट्टी मारून आपल्याला सरळ चालायला शिकवतात ज्या पद्धतीनं आपण दर्शन मार्ग मध्ये चाललोय आणि एखादा मधी घुसायला लागला की लगेच तिथला असलेला सिक्युरिटी शिट्टी मारतो आणि लाईन सोडून देत नाही ज्या ना, पालखी निघाल्यावर ठिकाणी आधी कोण घुसायला लागलं तर तो, तो चौथा शिट्टी मारतो आणि पालखी त्या ठिकाणी कुणाला चुकीच्या माणसाला घुसू देत नाही आणि हीच जबाबदारी बारा नगरसेवक उद्या नगरपालिकेत चुकीचं काम करा तर आपल्या विरोधाची शिट्टी वाजवून त्यांना त्या ठिकाणी ही निवडणूक अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न घेऊन येत असेल परंतु माझ्यासारख्याच्या मनामध्ये एवढाच प्रश्न आहे की प्रबळ विरोधी पक्ष नेता असेल प्रबोधित प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करत असेल तर प्रत्येकाला पैशाचा होणार नाही लोकांना त्या ठिकाणी न्याय लोकांच्यासाठी आपल्याला काम करण्यासाठी ही संधी असते आणि मग नगरसेवक म्हणून ज्या वेळेस काम करायची संधी मिळेल त्या नगरसेवकांनी आपल्या विभागातील आपल्या भागातील प्रश्न ज्या ज्यावेळी त्या सभागृहामध्ये अधिकाऱ्या पुढे माझ्या सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी जातील उद्या काही जण म्हणतील परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की माझा उद्याचा नगरसेवकाच एखादं काम त्या ठिकाणी नगरपालिकेत असेल तहसील ऑफिस असेल त्या भागातल्या एखाद्या सामान्य माणसाचं रेशन कार्डचं काम असेल एखाद्याच्या दवाखान्याचं काम असेल एखाद्याची अडचण सोडवायची असेल तर त्या ठिकाणी त्याला हा नगरसेवक त्या ठिकाणी उभा असेल त्यासोबत अभिजित पाटील आमदार म्हणून देखील त्याच्या मागे उभा असेल त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी करू आणि जेणेप्रमाणे या माझ्या लोकांना मी बघा देखील सांगितलं की एकशे नऊ लोकांचे त्या ठिकाणी आम्ही ऑपरेशन करू शकलो एक लाख एकसष्ट हजार रुपये एक कोटी एक एकसष्ट लाख रुपये आणि मग आज परंतु त्या माणसाला मदत केली पाहिजे या भागातल्या एखाद्या माझ्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी उद्या एखादा आजार झाला एखादा ऑपरेशन करायची वेळ आली एखादी घटना काळात फिरली ऍक्सिडेंट झाला तर त्याला ज्यावेळेस जवा मध्ये गेल्यानंतर त्याला उपचारासाठी पैसे मागितले जातात त्यावेळी मला एक फोन करा एक लाख ऐंशी हजाराचे आत उत्पन्न शंभर टक्के त्या ठिकाणी उपचार आपण मोफत त्या ठिकाणी करू शकतो आणि एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजार उत्पन्न असणाऱ्याच त्या ठिकाणी पन्नास टक्के म्हणजे उपचार आपण त्या ठिकाणी करतो आणि मग अशा पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी असेल महात्मा फुले फुलेत असेल आज धर्मालाय कमिटीच्या माध्यमात काम करायची संधी मला राज्यावरती मिळाली त्या माध्यमात नागरिकांचे एखाद्या घरामध्ये जर असा दवाखान्याचा वाईट प्रसंग असेल तर त्याच्या पाठीशी आमचे सर्व नगरसेवक आणि आम्ही त्या ठिकाणी उभा राहू जेणेकरून तुमच्या दुःखामध्ये आम्ही सामील होऊ आज अनेक प्रश्न अनेक वेळा त्या ठिकाणी म्हणत असताना आपल्या भागातला छोटा प्रश्न असो मोठा प्रश्न असो त्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभार आज मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आपण याच प्रभागामध्ये चिन्ह का बदललं कारण आपल्याला नको त्या गोष्टी त्या ठिकाणी राजकीय टीका कितीपेक्षा मला या निमित्ताने हेच विचारायचंय की आपण सगळीकडे वेगवेगळे एका असताना या प्रभागात का चिन्ह बदलण्याची वेळ आली त्याचं तुमच्या डोक्यात देखील वेगळं आहे आणि हिता परिवर्तनाची लाट आहे आणि या वार्डात परिवर्तन हे दोन्ही उमेदवार केले तर नाही आणि मग करत असताना या अनेक प्रश्नावरती आपल्याला उद्याच्या काळामध्ये काम करत असताना आपले प्रश्न या भागामध्ये मांडत असताना अनेक प्रश्नाला आपल्याला उत्तर शोधायचंय आणि ते उत्तर उद्या हे बारा नगरसेवक आपल्याला आप त्या ठिकाणी देतील आपल्या या माध्यमात एक छोटासा विषय विषयी आली म्हणून सांगतो आपण रमजान पडवे या भागात दुधाचा त्या ठिकाणी प्रश्न त्या लोकांच्या मदतीला धावून आहे परंतु त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगतो त्या रमजान इंच्या आहे या पंढरपूर तालुक्यामध्ये भोसे गावामध्ये एक जाधव डॉक्टर नावाच्या एका महामानवानं त्या ठिकाणी महाभागानं ज्या गुरु हेतून त्या दूध भेसळ करत होता आणि त्या दूध त्याला पकडलं त्यावेळेस त्याच्याकडे असलेलं केमिकल जे दुधाचं केमिकल वापरत होता त्यावेळेस त्याच्याकडे एक कोटी ते दीड कोटी लिटर दूध तयार होईल एवढं केमिकल सापडलं होतं आणि ज्यावेळेस पोलिसांनी त्याला पकडलं त्यावेळेस त्यानं काय सांगितलं तर हे काय एवढं गोळा केलंय तर आता रमजान निधी आणि त्याला दूध वापरायचंय म्हणून एवढं केमिकल आणून ठेवलं होतं आणि त्याच्यावर झाड टाकली त्याला जेलमध्ये टाकला आणि ते भेसळ दूध त्या ठिकाणी रोखता आलं आणि याचा विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मी मांडला होता आणि मग विधानसभेमध्ये प्रश्न मांडल्यानंतर काही जण म्हणतात की नुसता प्रश्न मांडून सुटतो का परंतु प्रश्न मांडल्यानंतर काय होत तर प्रश्न मांडला विधानसभेमध्ये आणि त्या ठिकाणी लक्षवेधी केली त्या राज्याचे त्या ठिकाणी मंत्री समोरून उत्तर देत होते आणि त्यांना उत्तर देत असताना झाले होते की हे राज्यामध्ये ते त्या ठिकाणी दूध होते आणि दूध बेसळ नेमकी आपल्याला काय आहे आता आमच्या सगळ्या मायमागली इथं बसल्यात आज आपल्या लहान लेकरांना कॅन्सरचं प्रमाण वाढले ते कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाढले तर त्या ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाढले आज आपली लहान लेकर काय दारू वर्षाच्या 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 पोराला कॅन्सर होतोय त्याच कारण आहे की दुधामधन सगळ्यात मोठी भेसळ होती आणि मग हे दूध लहान लेकराला आपण देतो आणि मग लहान लेकराला हे दूध दिल्यानंतर त्याच्या शरीरावर होत असणाऱ्या परिणामावरती त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मी प्रश्न विचारला आणि त्याच्यावरती झिरवळ साहेबांनी मला उत्तर दिलं ते उत्तर मला समाधानकारक नव्हतं प्रतिप्रश्न केला आणि त्यावेळी झिरवळ साहेबांनी सांगितलं की राज्यामध्ये या धाड टाकून आम्ही हे मला घालू आपल्याला माहितीसाठी सांगतो त्या प्रश्नानंतर राज्यामध्ये एक हजार अडुसष्ट दहा पडल्या एक हजार अडुसष्ट दहा मध्ये नेमकं काय झालं तर रवी भाऊ आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवसाला सव्वा लाख लिटर दूध त्या ठिकाणी कमी झालं काय काय आठ म्हणजे काय होत हे दूध बेसलच होत धाई पडल्या की दूध त्या ठिकाणी बेसलच थांबलं आज विचार करा एखाद्या आमच्या माऊलीचे एखादं लिकरू आहे दिवसाला किती दूध घेत असेल अर्धा लिटर पेक्षा तो म्हणजे आज सव्वा लाख लिटर दूध म्हणजे अडीच लाख लोकांच्या जीवाशी खेळायचं तरी त्या ठिकाणी थांबलं का नाही हे विधानसभेचा प्रश्न आणि या दूध बेसळ सारखा विषय ज्या दूध बेसळ म्हणणं जो पवित्र रमजान सारखा सण आहे त्याच्यामध्ये भेसळ करण्याचं काम या ती लोक करत असतील तर त्या लोकांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रश्न घेतला आज आपल्या भागात ती पंढरपूर शहर असेल ग्रामीण भागात असेल आज राज्यामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न घेतल्यानंतर पत्रकार साहेब काय होतो बघा की आपल्या सोलापूरचा जीएसटी ऑफिस हे पंढरपूरला सेंट्रलचं जीएसटी ऑफिस आहे आणि स्टेटचं जीएसटी ऑफिस सोलापूरला आहे मग पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सेंट्रल जीएसटी साठी काम करायचं आणि स्टेट जीएसटी साठी सोलापूरला जावं लागायचं विधानसभेमध्ये हा प्रश्न घेतला मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि पंढरपूरला जीएसटी ऑफिस भरती करण्यासाठी आता पदाची संख्या आणि त्याचं लेटर देखील आलं पंढरपूरला जीएसटी ऑफिस झालं पाहिजे मग ही मागणी ज्यावेळेस केली त्यावेळेस त्या मागणीला प्रतिसाद म्हणून त्या ठिकाणी सर्व मंत्री आणि लोक देतात अनेक <laughs> प्रश्न विधानसभेमध्ये घेत असताना या विधानसभेच्या माध्यमात या भागाचा या शहराचा जो जो विषय आहे तो तो विषय विधानसभेमध्ये मांडण्याची या ठिकाणी मागच्या एक वर्षामध्ये एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका घेतली आणि हा या भागात आज आपल्याला एवढंच सांगतो की या कालिका देवी चौक असेल या भागामध्ये मी लहानचा मोठा झालो शाळा असेल या भागातली माझी मित्र मंडळ असेल या सगळ्यांच्या सहवासात मी लहानचा मोठा झालोय उद्या मला कोणतंही काम सांगायचं म्हणलं तर कुणालाही आपला हक्काचा अभाव वाटतो आणि आज माझ्या हाताला धरून तुम्ही कोणतंही काम त्या ठिकाणी करू शकता आणि ती काम करण्याची जबाबदारी ही माझी असेल उद्याचं मत हे त्या ठिकाणी माझ्या सहकार्यांना म्हणजे मला मत म्हणून त्या ठिकाणी आपण द्या उद्या आपल्या बाबतीत जे काम त्या ठिकाणी आम्ही तुमच्या उभा असेल निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत अनेक गोष्टी आहेत त्या आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये टप्प्या टप्प्यानं पत्रकार ना याच्यावरती पत्रका उत्तरं मिळतील परंतु मी आणि निमित्तानं एवढं सांगतो की या भागातून आमचे सहकारी आमचे रवीजी सरोवर यांचे वडील या भागाचे आमचे उमेदवार दिवाकरजी दिगंबरजी सरोवर आणि आमचे सहकारी आमचा मित्र भाई बोजावर यांचे घरचे ज्या हुमाताई मुजावर यांना आपण शिट्टी समोरील बटन दाबून उद्याच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यावं या, या भागातले अनेक वर्षापासून आपल्याला परिवर्तन व्हावं असं वाटतंय परंतु परिवर्तन होत असताना आपल्याला काही गोष्टी समोर येत था नव्हत्या आज आपल्याला उमाताईच्या माध्यमात एक तगडा उमेदवार या भागामध्ये आपल्याला मिळालाय आणि दिवाकर जी सरोवर यांच्या माध्यमात एक संयमी आणि एक अनुभवी आणि या भागातला सगळ्या गोष्टींचा अनुभव असणारा मध्ये ज्या पद्धतीने आम्ही प्रश्न विचारू तशी ही दोन्ही मंडळी त्या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये सगळ्यांना धाडेवती हो दोन आपल्या विकास कामासाठी निधी घेऊन आणण्यासाठी आणि आपल्या भागातल्या सामान्य लोकांच्या मदतीला पडण्यासाठी हे सगळेजण त्या ठिकाणी काम करतील हे बारा नगरसेवक या निवडणुकीत उभा आहेत हे बाराच्या बारा त्या समोरच्या जे बारा वाजवल्याशिवाय राहणार नाहीत एवढं बोलतो आणि विकल परिवर्तन विकास आघाडीच्या शिक्षकी समोरील पटणाला त्या ठिकाणी आपण विनंती करतो